नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज बनवूया दिवाळी स्पेशल मस्त असे तोंडात टाकताच विरघळणारे एकदम ठिसूर आणि दुपटीने फुलणारे शंकरपाळे. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे आणि एका वाटीने चार वाटी इतका मैदा मोजून घ्यायचा आहे. व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधल्या ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या व्यवस्थित एकसारख्या होतील. मैदा ज्या वाटीने आपण मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही वितळून पण घेऊ शकता, प्रमाण तेच राहील, अर्धी वाटी. एक वाटी तूप सॉरी दूध घेतलेलं आहे. दूधसुद्धा मी तापवून थंड करून घेतलं होतं. आता काय करायचं आहे, गॅसवर ठेवून आपल्याला हे उकळून घ्यायचं नाही आहे, फक्त साखर वितळेपर्यंतच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण थंड होईपर्यंत आपण साठा तयार करून घेऊया. साठा बनवण्यासाठी एक चमचा तूप आणि एक चमचा मैदा घेऊन व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिश्रण पण आपलं थंड झालेलं आहे आणि मैद्यामध्ये मी एक थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. कधीही गोडाचा पदार्थ बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव दुपटीने वाढते. आता जे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे, भरपूर थंड पण केलेलं नाही आहे, कोमट कोमटच आहे. तर हे सर्व मिश्रण काय करायचं, थोडं थोडं आपण मैद्यामध्ये घालून व्यवस्थित अशी याचा आपण गोळा तयार करून घेऊया. गोळासुद्धा ना घट्ट ना जास्त पातळ, मध्यम मऊ होईपर्यंत आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. एक दहा मिनटं आपण झाकण ठेवूया आणि नंतर याला थोडंसं हलक्या हाताने एक मिनिटभर मळून घेणार आहोत. नंतर त्याचा एक मोठा गोळा तयार तोडून घ्यायचा आणि पोळपाटावर आपण ते लाटून घेणार आहोत. व्यवस्थित चपातीसारखं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. तो अर्ध्या प्रमाणात लाटून झालं की त्यामध्ये काय करायचं, जो आपण साठा तयार करून घेतला होता तो व्यवस्थित चमचाने किंवा हाताने सर्व बाजूने लावून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता व्यवस्थित साठा लावून त्याला दोन भागामध्ये फोल्ड करून घेतलं आणि नंतर त्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर बघा, एक सारख्या प्रमाणात लाटून घ्यायचं, कुठं जाड कुठं बारीक असं नको. आणि नंतर त्याच्या ज्या चिरा पडलेल्या कडा आहेत त्या व्यवस्थित कापून घेतल्या आणि एकसारख्या अशा शंकरपाळी कापून घेतलेली आहेत. तर बघा, मस्त अशी तयार झालेली आहेत आणि आडव्या उभ्या दोनही बाजूने व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये मी कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. शंकरपाळी तर तयार झालेली आहेत. आता आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर मस्त कडकडीत तेल तापलं की गॅस कमी करायचा आणि शंकरपाळी सोडून द्यायची आहे तेलामध्ये.
फुल गॅसवर आपल्याला तळायची नाही आहेत, मध्यम गॅसवरच मस्त व्यवस्थित खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची. छान असा लालसर रंग पण आलेला आहे बघा आणि भरपूर याला पदर पण सुटलेले आहेत. दिस बघू शकता तुम्ही मस्त असे टंब फुकलेले आहे शंकरपाळे. अशा पद्धतीने जर बनवले तर मस्त असे एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे शंकरपाळे तयार झालेत बघा. आतमधून सुद्धा व्यवस्थित असे झालेले आहेत, अजिबात कच्चे वगैरे राहिले राहिलेले नाही आहेत आणि मस्त अशा हातानेच कुस्करल्या जात आहेत. म्हणजे शंकरपाळीसुद्धा एकदम खुसखुशीत बिस्किटासारखे तयार झालेले आहेत आणि फुगलेले सुद्धा आहेत. तळायच्या आधीचा जो भाग आहे तो तुम्ही बघू शकता शंकरपाळी आणि तळल्यावर पण खूप छान झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.